satara जिल्ह्यात येणारे हे हे मंदिर पाहिले आहे का? या ठिकाणी प्राचीन शिवमंदिर, इथला असणारा निसर्ग, शिवाय शांत वातावरण आणि इथे असणारी प्राचीन जलव्यवस्था पाहायला मिळाली. तर चला satara जिल्ह्यात patan तालुक्यात येणाऱ्या या मंदिराला भेट देऊया.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. मी रितेश नवडे आणि स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बरीच प्राचीन मंदिरं पाहायला मिळतात आणि सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा जपणारा एक जिल्हा म्हणजे तो म्हणजे आपला satara जिल्हा. आणि satara जिल्ह्यामध्ये patan तालुक्यात bahule गावात येणारं हे बहुलेश्वर मंदिर माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही ते मंदिर. तर त्या मंदिराविषयी माहिती, इतिहास आणि त्याची प्रचलिती आपण जाणून घेणार आहे, त्याची माहिती करून घेणार आहे. आणि महत्त्वाचं, पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असे भटकंतीचे व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत असतो. तर आपण जाऊया आता त्या मंदिरात आणि त्या मंदिराचा आसपासचा परिसर पाहून घेऊया. मित्रांनो, आपण आलोय कराडहून, म्हणजे माझ्या मागे बघताय तो रस्ता जातोय कराडहून येतोय आणि इकडे जो जातो उजव्या साईडला तो आपल्याला गावात घेऊन जातो. तर आपण डाव्या साईडला हे रस्त्यावरतीच मंदिर आहे आणि या मंदिरात आपण जाणारच आहे. पहिल्यांदा आपण बहुलेश्वर देवस्थान ट्रस्ट आहे, bahule, तालुका patan. जय पाटील आणि प्रफुल्ल पानसकर यांनी आपल्याला त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी आपल्याला मंदिराचं शूट करायला परमिशन दिलं. केवढं छान वाटतंय माहिती आहे का इथं, म्हणजे अक्षरशः निसर्गाच्या सानिध्यात आणि एवढं शांत वातावरण इथं वाटतंय. अगदी एवढ्या भर उन्हाळ्यात सुद्धाही इथे एवढा गारवा वाटतोय, मस्त वाटतंय. म्हणजे अक्षरशः मी एक दोन तीन मिनिटासाठी म्हणजे एकदम ध्यानमध्ये गेलो असं मला वाटलं. आपले जय पाटील साहेब आणि प्रफुल्ल पानसकर यांचं खरंच मी धन्यवाद देतो, कारण त्यांच्यामुळे मला ही सुंदर जागा, हे सुंदर परिसर, हे सुंदर मंदिर पाहायला मिळते. तर आपण जाऊया मंदिरात आणि त्यातला थोडाफार इतिहास आपण जाणून घेऊया.
आजूबाजूला घनदाट झाडी, भर उन्हात देखील या झाडांच्या छायेखाली गारवा मिळत होता. या झाडीतून मार्ग काढत आपण मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. संध्याकाळच्या सोनेरी सूर्यप्रकाशात मंदिराचे रूप अजूनही खुलून दिसत होतं.
मित्रांनो, तर आपण आता मंदिरात प्रवेश करतोय, तर त्याच्या अगोदर तुम्हाला इथं जर आलं तर पहिल्यांदा हा चौतारा, दगडी चौतारा आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या चौताऱ्यावर काही आपल्याला शिळा पाहायला मिळतात, त्याच्यावर छोटंसं शिवलिंग पाहायला मिळतंय. त्याचबरोबर उजव्या साईडला हे तुम्ही जी भिंत बघताय, मंदिराच्या चारही बाजूला आपल्याला ही तटबंदी, ही भिंत आपल्याला दिसते आणि इथूनच आपण आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर मंदिरामध्ये मी जातोयच, पण मंदिराचं एवढं रूप सुंदर आहे, एवढं देखणं मंदिर इथं आपल्याला पाहायला मिळतंय. आतमध्ये जाऊया आणि मंदिराचा आसपासचा परिसर आणि मंदिरात आतमध्ये आपल्या शिवलिंगाचं आपण दर्शन तिथे आत घेऊया.
patan तालुक्यात bahule हे गाव आणि या गावात असणारे हे बहुलेश्वर मंदिर. आजूबाजूला गर्द वनराई आणि मधोमध असणारे हे प्राचीन शिवमंदिर, त्यामुळे इथला परिसर तुम्हाला मंत्रमुग्ध केल्याशिवाय राहणार नाही.
bahule ग्रामी लिंग स्वयंभू बहुलेश्वर या नामे, अर्चन करिता पूर्ण भक्तीने होती सर्वही कामे. जाऊ पाहण्याला दर्शन लाभही घेण्याला, पूर्वी स्थळी त्या तडाग असुनी भरलासे जलभारे, मध्यभागी त्या गाय जाऊनी सोडी दुग्धची धारे. वार्ता ऐकुनी विप्र तेथे आला, अनगळ हे उपनाव असे ज्याला. रम्यस्थळी त्या पाहून ईश्वराला, करिता झाला देऊळ रचनेला. देवासन्मुख स्नानार्थ कुंड केले, स्नान करिता पापतया गेले. जाता देऊळी गणपती वामबाही, नमन करिता निर्विघ्न सर्व होई. जय जय रघुवीर समर्थ. माझं नाव बाळकृष्ण विष्णू लांजेकर. माझं गाव bahule आणि हे patan तालुक्यातील bahule गाव. याला पूर्वीच्या म्हणजे धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असा वारसा आहे. ही आमची संतांची भूमी आहे. bahule गाव हे पूर्ण धार्मिक पूर्वीचं सांस्कृतिक केंद्र आहे. इथं निरनिराळं शैक्षणिकसुद्धा आहे. अगदी लोकनेते बाळासाहेब देसाईसुद्धा इथं शिक्षण घेऊन गेलेले आहेत. इथं असं ही भूमी आहे. आणि हे bahule गावचं जागृत देवस्थान bahule म्हणून बहुलेश्वर हे असं जागृत देवस्थान आहे. bahule गावापासून एक किलोमीटर अंतर आहे. आमचं गाव patan तालुक्यातील जवळजवळ स पंचवीस किलोमीटर अंतरावर हे bahule गाव आहे आणि bahule गावातून एक किलोमीटर अंतरावर हे बहुलेश्वर जागृत देवस्थान आहे. हे देवस्थान हेमाडपंथी आहे. आता इथं एक विहीर आहे, जुनी विहीर आहे, फार पूर्वी वर्ष पूर्वीच्या काळातील आहे. आणि इथून पाणी झरीला म्हणून तिकडं जातं. असं चंद्रकोरीच्या आकाराची झरी आहे. तिकडं जवळजवळ बारमाही पाणी असतं, पण आता उन्हाळा कडक असल्यामुळं पाणी आटलेलं आहे. आता एक दोन महिने जरा दुष्काळ असल्यामुळं पाणी साठलेलं आहे आणि तेच पाणी परत इकडून मंदिराकडे येतं. आणि भुयारी असं पाणी योजना आहे. तिथं गंगाकुंड आहे. गंगाकुंडापासून परत मग तिथं तलाव आहे, तलावात पाणी पडतं.
मंदिर पाहत असताना आम्हाला एक गृहस्थ भेटले. त्यांनी आम्हाला पूर्वीच्या काळी पाण्याची भुयारी जलव्यवस्था कशी होती, ती कुठून सुरुवात होती हे दाखवायला सुरुवात केली. एका ओढ्यापाशी एक कुंड दिसले. बहुतेक या कुंडात पाणी येत असावे आणि हे सगळीकडे विसर्ग होत असावा.
इथं त्या बाजूला झरी आहे, पाणी कुंड म्हणजे विहीर आहे. तिथं विहिरीतून असंच पाणी भुयारी योजनेनुसार असं येतं.
हे भुयार दिसतंय का हे वालं?
हा, हे भुयार आहे, यातून इकडं पाणी येतं.
अच्छा, यात पाणी येतं, इथे या कुंडात जातं.
हो, इथून त्या बाजूला असं पाणी झरी आहे, ते दाखवतो तुम्हाला.
ही झरी म्हणजे पूर्ण ओढा आहे का, याला झरी म्हणतात का?
हा, हा ओढा आहे आणि इथं झरी म्हणजे असं असं आहे.
मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतंय म्हणजे तुम्ही जी बघताय ती पाण्याची योजना म्हणजे
हम्म हा, पूर्वीची पाण्याची योजना आहे.
हां, म्हणजे तिथून ज्या या विहिरीतून येणारं पाणी इथून ते पाणी त्या कुंडात जातं, झरीला झरीला जातं.
विहिरीतून येणार झरीला जातं. हा, त्या कुंडातून झरीला, आणि तिकडं जाणार आहे ते असंच आहे भुयारी.
बरं, हां,
ते बहुळा देवीच्या पासून तिथं गंगाकुंड आहे.
गंगाकुंड,
मग गंगाकुंडात जातं, गंगाकुंडातून परत तळ्यात जातं तिकडं पाणी.
बरं, हां
आणि आत बहुलेश्वरात सुद्धा अशी कुंड आहेत, मग त्या कुंडात पाणी जातं ते.
हां,
तिथून असे अर्धचंद्र आकाराचे चंद्राच्या कोरीसारखे हे बघा, इथून पाणी पडतं.
हे पडतं पाणी.
हा, पाणी पडतं तिथून
अच्छा, हे चंद्रकोर इथं यात पाणी पडतं का?
तिथपर्यंत.
अशी ही गोलाकार रचना इथे दिसते आणि इथे विहिरीतून पाणी येत असते.
हो हो. अच्छा, हां.
अशी वेगळी रचना पाहून आश्चर्य वाटल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
आपल्या देवीची एकशे आठ नावं आहेत, त्यापैकी ही एक बहुला देवी आहे. बहुला देवी ही जागृत देवस्थान आहे. बहुलेश्वर हे जागृत देवस्थान आहे आणि बहुला देवीचे कथानक मी थोड्या वेळानं तुम्हाला सांगतो. सुरुवातीला हे बहुला देवीचं आपण दर्शन घेऊया. बहुला बहुल प्रेमा सर्व वाहन वाहना, सर्व वाहनांना चालविणारी अशी ही बहुला देवी आहे. ही जागृत एकशे आठ देवींच्या पैकी एक देवी आहे. तिथं जुनी जी विहीर आहे, विहिरीपासून आलेलं पाणी इकडं येतं आणि गंगाकुंडात येतं. हे गंगाकुंड आहे.
आणि लोकांचं पूर्वीचं हे आहे, सांगतात कथन, गंगेचं पाणी, गंगा इथं येते काही वार काय ठराविक दिवसांनी इथं गंगा येते आणि इथलं पाणी एकदम गोड तीर्थ आहे. हेच पाणी असं तळ्याकडं जातं. हे भुयारी पाण्याची व्यवस्था आहे. हे जे गंगा कुंडातून येणारं पाणी इथं गायमुखातून या तळ्यात पडतं. आणि पूर्वी लोक इथं म्हणजे आंघोळ करून, स्नान करून वगैरे देवदर्शनाला जायचे. एकतर झरीवर आंघोळ करायची किंवा मग इथं हे पापनाशनी तीर्थ वगैरे आहे, याला पापनाशन तीर्थ असे हे कुंड आहे. आणि वाहतं पाणी असतं, तिकडं जातं ते वाहतं पाणी असतं या गायमुखातून. पावसाळ्यात तर भरपूर पाणी असतं तीर्थ ह्याच्यात. आता हे पार आहे, इथं पूर्वी पिंपळाचं झाड असायचं आणि तिकडं वडा उंबराचं पण झाड असायचं. इथं एक उंबराचं झाड होतं. आता इथं पार आहे, पारावरती इथं मध्ये गणपतीची एक मूर्ती आहे, नंतर नागाची एक मूर्ती आहे आणि शंकराची पिंड आहे. गणपती, नाग आणि शंकराची एक पिंड आहे. पूर्वी ह्या काळा म्हणजे शिवाजी महाराज सुद्धा इथं दर्शनाला येऊन गेलेले आहेत. इथं मोठी अशी गोल अशी कमान होती पहिली, दगडी कमान, आणि पूर्ण हे तटबंदी तळा तळ्याचं आहे. इथं पाणी, इथं जवळजवळ एवढं आपल्या छातीत इतकं असं पाणी पूर्वी एकदा पाऊस झाला सात आठ वर्षापूर्वी इथून पाणी वाहून गेलेलं आहे. इथून पाणी. आता आपण प्रथम देवळात प्रवेश प्रवेश केल्यानंतर इथं नंदी आहे आणि नंदीच्या इथं समोर कासव आहे. नंदी आणि कासव. हा गणपती सुरुवातीला जाता देवळी गणपती वामबाही, डाव्या बाजूला हा गणपती आहे आणि नमन करिता निर्विघ्न सर्व होई असा निर्विघ्न सिद्धी देणारा असा हा गणपती आहे. नंतर ही दुर्गादेवी आहे. हिला अष्टभुजा भवानी, भवानी देवी म्हणतात, दुर्गादेवी म्हणतात. हा कोणी ज्योतिबा म्हणतं, कोण खंडोबा म्हणतं. परत इथं उजव्या सोंडेचा गणपती आहे. इथं ते काय दक्ष प्रजापती वगैरे असं आहे. हां, आता या बाजूला विठ्ठल आहे, पांडुरंग.
विठ्ठलाची मूर्ती या बाजूला आहे. इकडं समोर गणपतीच्या समोर ही मारुतीची मूर्ती आहे. हां, आणि हे भवानी शंकर म्हणून असं शंकराची पिंड आहे, भवानीची मूर्ती आहे, गुरुदत्तांच्या पादुका आहेत इथं. ही पार्वतीची मूर्ती आहे, म्हणजे अष्टभुजा भवानी, भवानी शंकर बहुलेश्वर ही अशी ही पार्वतीची अष्टभुजा पार्वतीची मूर्ती आहे. आणि ही मुख्य महादेवाची पिंड आहे ही.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता।
हे म्हणजे हेमाडपंथी थोडक्यात पांडवकालीन मंदिर आहे. भगवान श्रीकृष्णाच्या सुद्धा ग्रंथामध्ये निरनिराळ्या, आता गीता प्रेसच्या ग्रंथामध्ये बहुला देवी, बहुलेश्वर याचा उल्लेख आहे. जुना मला वाटतंय पुराण आहेत, पुराण पुराण ग्रंथामध्ये सुद्धा बहुलेश्वर हे जागृत देवस्थान आहे आणि अकरा रुद्रापैकी एक एक तीर्थक्षेत्र आहे. इथं बघा, इथं उजव्या हाताला कुंड आहे, पाण्याचं कुंड आहे. इथं पावसाळ्यात पाणी असतं, आत्तासुद्धा पाणी आहे याच्यात. आणि असं सांगितलं जातं की हे पूर्णपणे पाण्यात मंदिर. एक वेळेस एक पाच सात वर्षापूर्वी मोठा पाऊस आला होता, हे पाण्यात मंदिर होतं, म्हणजे नंदीच्या नंदीच्या बरोबर पाणी लागलेलं होतं. या बाजूला सुद्धा कुंड आहे, हे निघालेलं आहे.
अशी दोन कुंड आहेत का?
हां, तिथं आणि इथं म्हणजे भवानीला आणि हे महादेवाला इथलं पाणी वापरलं पूजेला तरी चालतं.
आज हा परिसर बघितल्यानंतर मला पण थोडंसं बोलावं विचारावं असं वाटलं, म्हणून आज मी स्वतः बोलायला बसलो आणि रितेशकडे आज मी कॅमेरा दिला की आज तू शूट कर, मी आज प- प्रश्न विचार किंवा माहिती घेणार. तर आपण चला सुरू करूया आपण काकांपासून. काका, आपण आता कुंडाची माहिती घेतली, आसपासच्या परिसराची पूर्ण माहिती घेतली आणि गावातली माहिती घेतली.
हां
तर आता या मंदिराचं पूर्ण महत्त्व किंवा काय असेल ते महात्म्य म्हणा, किंवा कधी या मंदिरात आपल्याला भाविक येतात जातात किंवा यांची काय असेल ते कथा जरा आम्हाला थोडंसं माहिती द्या.
हां, आता दंतकथा म्हणून सांगितली जाते, ते मी थोडक्यात ऐकलेले आहे इतरांच्या वडवडिलांच्याकडून ती सांगतो.
हं, हं, सांगण्यावरून. हम्म.
पूर्वीच्या काळात हे मंदिर अगदी घनदाट अरण्य होतं. इथं केतकीचं म्हणजे केवढा केतकीचं बन होतं, वन होतं आणि मोठी वडाची झाडं या परिसरात होती.
हम्म, हम्म.
जसं पंचवटी, नाशिकच्या तिथं पंचवटी आहे त्या पद्धतीनं इथं वडाची मोठमोठी झाडं होती. दिवसासुद्धा या जागेवरती सूर्यदर्शन घडत नव्हतं.
हम्म, हम्म.
पूर्ण म्हणजे काळोख, घनदाट म्हणजे अंधार, अंधारी असं होतं.
झाडी काळोख जनदार झाडी. हम्म.
लोक घाबरायचे. इकडं निरनिराळे पशु वगैरे पक्षी वगैरे यायचे, अगदी सिंहवाघासारखे सुद्धा अजून सुद्धा येतात इथं. पण इतकं घनदाट म्हणजे काळोखातलं मंदिर, सूर्यदर्शन सुद्धा दिवसा घडत नव्हतं असे. पूर्वी इथं एक गुराखी गाई रा चारण्यासाठी यायचा, गाई राखण्यासाठी, आणि त्या गायींचा कळप असायचा.
हम्म.
त्यात एक गाय होती, पण ती गाय काय करायची, इकडं तळ्यात, हे पूर्वी तळं होतं, हे काय सगळं पूर्ण तटबंदी आहे, हे तळच आहे.
बर. हम्म. तटबंदी तळ होतं.
आणि या तळ्यात ती गाय यायची आणि इथं तळ्यात बसायची आणि ती दूध कमी देत होती. बाकीच्या गायी चांगल्या भरपूर दूध द्यायच्या, परंतु ही एकच गाय दूध कमी द्यायचं. या गायीचं नाव बहुला गाय म्हणून.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ही गाय इथं बसायची निवांतपणे. मग त्या गुराखानं पाळत ठेवली आणि त्या गायीवर लक्ष ठेवलं. तर दुपारच्या वेळात ती गाय काय करायची, इथं जिथं महादेवाची पिंड सध्या आहे तिथं येऊन बसायची.
हम्म. बसायची.
आणि त्याने मग काय केलं, ही बसते आणि गाई दूध कमी देते, बाकीच्या गाई गाई जास्त दूध द्यायच्या, परंतु ही दूध का कमी देते म्हणून तिने पाळत ठेवली आणि झाडी अशी तोडायला सुरुवात केली.
हम्म. हम्म, हम्म.
आणि इथले जे वन वन होतं ती झाडी तोडत असताना कुऱ्हाड अशी मारली आणि तिथं पिंडीवरती असं चंद्राकृती असं खाच पडलेली आहे.
हम्म, हम्म.
कपाळावरती महादेवाच्या पिंडीवरती अशी खाच पडलेली आहे आणि त्या खाचेतून अशा रक्ताच्या चिळकांड्या उडायला लागल्या.
कपाळ
त्यांना असं प पाण्यात बुडून बघितलं तर त्याच्या हाताला पिंडीचा आकार दिसला.
जाणवलं.
मग त्याच्यानंतर हे मंदिर बांधलं गेलेलं आहे.
हम्म.
आणि अकरा रुद्रापैकी हे बहुलेश्वर महादेव असं मंदिर आहे.
हम्म.
satara जिल्ह्यात निरनिराळी मंदिर आहेत. कोटेश्वर आहे, नंतर पाटेश्वर आहे, त्या पद्धतीनं रुद्रेश्वर आहे, त्या पद्धतीनं हे बहुलेश्वर देवस्थान आहे. ज्या इथून गाय गेली आणि त्या जागेवरती जिथं बहुला देवी आहे, बहुला देवीच्या तिथं ती गाय अदृश्य झाली, गुप्त झाली आणि त्या ठिकाणी बहुला देवीचं मंदिर बांधलेलं आहे छोटंसं.
हम्म. हम्म, हम्म. बांधलं गेलं.
असं अशा पद्धतीने ही दंतकथा सांगितली जाते. इथली यात्रा हे श्रावण महिन्यात तिसरा सोमवारी बहुलेश्वरची यात्रा असते आणि पाच सोमवार असतील तर चौथ्या सोमवारी बहुलेश्वरची यात्रा असते. आणि सुनील चिंचोळकर म्हणून एक लेखक आहेत, म्हणजे ते सज्जनगडाचे रामदास स्वामी सज्जनगड होते, त्यांनी त्याच्यावर लिखाण केले.
हम्म.
त्याच्यात त्याच्यात सुद्धा बहुलेश्वरचा उल्लेख आहे.
हम्म.
नंतर चाफेश्वर, नंतर कराडचं सुद्धा मला वाटतं हाटकेश्वर आणि कोल्हापूरचं सुद्धा असं निरनिराळ्या मंदिराचे उल्लेख आहेत. त्यात बहुलेश्वर आहे, चाफळचा श्रीराम आहे, तशा पद्धतीने बहुलेश्वर बहुलेचा बहुलेश्वर असा उल्लेख आहे.
बहुलेश्वर मंदिराचा उल्लेख आहे.
हा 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 काय सुंदर ते मंदिर, काय तो इथला आसपासचा परिसर, काय शांतता वातावरण इथलं, खूप भारी वाटलं इथं मंदिर बघताना. अगदी भक्तिमय वातावरण इथलं झालं होतं. आपले लांजेकर गुरुजी एवढी छान माहिती त्यांनी सांगितली. इथं त्या मंदिराची रचना, जी पाण्याची व्यवस्था असणारं पूर्वीच्या काळाचं, इथलं अगदीच चांगल्या पद्धतीने इथं माहिती आपल्याला सांगितली. आणि खूप सुंदर मंदिर आहे. सातारा जिल्ह्यात पाटणजवळ येणारं हे मंदिर अगदी बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो नक्की या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे, जवळच आहे. एक दिवसाची तुमची एक नैसर्गिक अनुभूती, एक भक्तिमय वातावरण नक्कीच तुम्हाला निर्माण करेल. तर नक्की या ठिकाणी भेट द्या. आणि महत्त्वाचं मी आभार व्यक्त करतो जय पाटील साहेब, त्याच्यानंतर प्रफुल्ल पानसकर साहेब यांचं, की त्यांच्यामुळे या मंदिराची आपल्याला माहिती मिळाली, आपल्याला इथं परमिशन भेटलं शूट करायला, चांगलं आपल्याला एक सुंदर मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळालं. मित्रांनो मंदिर कसं वाटलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी गुगल मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं, मी असे भटकंतीचे एपिसोड तुमच्यासाठी घेऊन येत असतो, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा एकदा एका नवीन भटकंतीसह, एक आडवाटेची भटकंती घेऊन. जय बाहुलेश्वर.